तर वारीच्या या अनेक टप्प्यांमध्ये सर्वसामान्य आपल्याला जमेल तसे सहभागी होत असतात. कल्याणहून आलेल्या मित्रमैत्रिणींचा सुद्धा एक ग्रुप जेजुरी ते वाल्हे या टप्प्यामध्ये सहभागी झाला होता. त्यांच्याशी गप्पा मारत त्यांच्या या पहिल्या वहिल्या वारीचा अनुभव जाणून घेतलाय आमच्या वारकऱ्यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता जेजुरीमध्ये आहे आणि जेजुरीपासून वाल्हे हा माऊलींचा प्रवास सुरू आहे, ज्या प्रवासामध्ये आज वाल्ह्याला माऊलींचा मुक्काम आहे. आणि आपण नेहमी पाहतो की या वाऱ्यांमध्ये अनेक वर्गातली माणसं जी आहेत ती सहभागी होतात, पुरुष सहभागी होतात, महिला सहभागी होतात. आत्ता माझ्यासोबत महिलांचा एक ग्रुप आहे आणि ही सुद्धा अतिशय उत्साहानं सहभागी झालेले आहेत या वारीमध्ये. मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. जय हरी, सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कुठून आलात सगळ्या जणी?
आम्ही कल्याणवरून आलोय. माझं नाव सौ दीपाली पांडुरंग दळवी.
बरं, तुमचं नाव?
मी लता दिवानसिंग पाटील.
मी वंदना किशोर पंडित. आम्ही कल्याणवरून आलेलो आहे. ही आमची तिसरी वारी आहे, तिसरं वर्ष आहे. आम्ही सगळं महिलांना एकत्र करतो आणि आम्ही सर्व वारीला घेऊन जातो आणि सगळ्या महिला उत्साहामध्ये भजन कीर्तन करत सगळ्या वारीला उत्साहामध्ये येतात. अजिबात कोणी दमत नाही.
काय अनुभव आहे तुमचा सगळ्यांचा वारीचा?
अति
सुंदर अनुभव आहे.
तुमचं नाव सांगा.
मी राजश्री नाईक, कल्याणहून आलो आहे. आमचा खूप सुंदर अनुभव आहे वारीतला. आमचं मंगळागौरीचं मंडळ आहे. आम्ही वारीला जाताना झिम्मा फुगड्या घालत सगळ्या वारकऱ्यांबरोबर आनंदाने सामील होतो, सगळ्यांना सामील करतो. भजन कीर्तन सगळं आमचं चालतं.
कुठून कुठपर्यंत चालता?
आता जेजुरी ते वेल्हे, आळंदी ते PUNE.
जेजुरी ते वेल्हे, आळंदीपासून आम्ही चालू करतो.
पूर्ण 22 दिवस चालता?
नाही, एवढं नाही, 22 दिवस नाही,
आमची लंगडी वारी.
लंगडी, आमची लंगडी वारी आहे.
टप्प्याटप्प्यात वारी आहे आमची.
काय अनुभव आहे तुमचा?
खूप छान. माझं नाव भावना सुधीर प्रधान. मी कल्याण टिळक चौकात राहते. ही माझी दुसरी वारी आणि अतिशय सुंदर आहे. आणि आम्हाला जे जे रस्त्यात कोणी भेटतात ते इतके छान कोऑपरेशन करतात की आम्हाला कुठलाही त्रास होत नाही. सगळ्या तशा म्हणायला गेलं तर आम्ही सगळ्या सिनियर आहोत, पण आम्हाला कुठलाच त्रास नाही आला, राहण्याचा नाही आला, जेवणाचा नाही आला. जिथे मिळेल तिथे आम्हाला छान म्हणजे जेवणाची सोय.
अनेक अनेक जणी येत नाहीत, त्याचं कारण मुख्य असतं की आरोग्य, तब्येत बिघडते किंवा काय होतं. तुम्हाला असं काही त्रास होतो?
काहीच नाही,
नाही,
नाही, काहीच नाही.
काही नाही, आम्ही तंदुरुस्त आहेत
माऊलींचं नाव घेऊन पुढे चालतो, त्याच्यामुळे माऊलींच्या कृपेने काहीही आतापर्यंत
आणि खूप
आम्हाला.
त्रास झालेला नाही.
खूप अशी एनर्जी मिळते आम्हाला इथे एकदम हुरूप येतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांकडे बघून असं छान वाटतं एकदम.
एनर्जी
तेच म्हटलं आता घरचे राहिले असते एवढा आनंद आला असता.
MUMBAI ला आम्ही जे राहतो आम्हाला घाम येतो, आम्हाला थकवा येतो, असं वाटतं की काही करू नये. तसं इथे इतका उत्साह वाटतो की असं वाटतं इथून जाऊच नाही, आपण इथेच राहावं असं वाटतं.
राहावं असं वाटतंय आम्हाला. जेजुरीचं हवामान इतकं सुंदर आहे ना,
हे वारकरी 90-90 वर्षाचे असतात आणि ते कसे चालतात, मग त्यांना बघून आम्हाला खूप एनर्जी येते आणि आम्ही दुखत असलं तरी आम्ही निघतो आणि माऊली आम्हाला एनर्जी देतात.
वा, आता एखादं काही एवढ्या चालता चालत तर गाणं वगैरे, भजन, अभंग, चला म्हणा मग आपण आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकूया.
माझ्या मनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग,
पंढरीला माझा पिता निरोप त्यांचा आलाय आता, पंढरीला माझा
पिता निरोप त्यांचा आलाय आता,
आणि नाही नाही म्हणतोय
कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग,
पंढरीला माझा पुंडलिक भाऊ नामदेव पायरीचे दर्शन घेऊ,
पुंडलिक माझा नामदेव पायरीचे दर्शन घेऊ,
पुंडलिक भाऊ नाही नाही म्हणतोय
कुंकवाचा धनी ग, कोण कोण येतंय सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग,
कोण कोण येणार
सांगा साऱ्या जणी ग.
वा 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 वा, हा उत्साह आपण सगळेजण पाहतोय आणि या उत्साहाच्या माध्यमातून आपण वारीला जाणारी ही सगळी मंडळी आहेत, माऊलींची वारी आणि पंढरपूरची वारी करणारी ही सगळी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. तर मी जय महाराष्ट्रासाठी प्रशांत सागवेकर, जेजुरीहून.